प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवारांचं जेसीबीनं पुष्पवृष्टी करत जंगी स्वागत करण्यात आलं.
महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या उमेदवारांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. प्रभागातील उमेदवार वैभव हत्तुरे, सुरेखा काळे आणि सुकेशिनी गंगोडा यांच्या प्रचार रॅलीचं स्थानिक नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी अभूतपूर्व उत्साहात स्वागत केलं. प्रचारादरम्यान या तिन्ही उमेदवारांचं आगमन होताच कार्यकर्त्यांनी घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडला. विशेष आकर्षण ठरलं ते म्हणजे जेसीबीच्या साहाय्यानं उमेदवारांवर केलेली पुष्पवृष्टी. फुलांच्या वर्षावात आणि ढोल ताशांच्या गजरात या उमेदवारांचं ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं. महिलांनी उमेदवारांचं औक्षण करून त्यांना विजयासाठी आशीर्वाद दिले. यावेळी बोलताना स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितलं की वैभव हत्तुरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रभागात केलेल्या जनसंपर्कामुळे लोकांचा त्यांच्यावर मोठा विश्वास आहे. आम्ही सर्व ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी उभे आहोत. प्रचारातील हा जल्लोष पाहता प्रभाग पंचवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट नक्कीच विजयी होईल असा विश्वासही कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला. उमेदवार वैभव हत्तुरे, सुरेखा काळे आणि सुकेशिनी गंगोडा यांनी घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधला, तसंच प्रभागाच्या विकासाचा शब्द दिला. लोकांचा मिळणारा प्रतिसाद पाहून यंदा प्रभाग पंचवीस मध्ये मोठं परिवर्तन पाहायला मिळेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
आज इथं राष्ट्रवादी अधिकृत उमेदवार श्री वैभव हत्तुरे, गंगोंडा मॅडम आणि काळे हे सगळे आज प्रचारासाठी इथं हरळ्यानगरमध्ये आलेले आहेत. आम्ही सुरुवात केलेली आहे राहुलनगरपासून. तरी ह्या प्रचाराचा तुम्हाला प्रतिसाद दिसत असेल आणि सर्व इथली जनता हा बालेकिल्ला मानला जातो हत्तुरे परिवारांचा, त्याच्यासाठी इकडून त्यांना प्रबळ मताने आणि प्रचंड मताने विजय करून देतो, हे सगळ्यांची मी ग्वाही देतो आणि आश्वासन देतो.